नमस्कार, माझ्या या किचनमध्ये नारळी पौर्णिमा विशेष आज आपण नारळी भात बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण नारळी भात कसा मोकळा होईल याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर बघूया आपला पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी प्रथम आपण हा एक वाटी बासमती तांदूळ चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यावरची जी पावडर असते तर ते आपलं निघून गेलं पाहिजे आणि ते आपण एका चांगल्या छान अशा गाळणीमध्ये गाळून घेणार. आपला तांदूळ थोडासा अजून स्वच्छ व्हायचा आहे तर आपण अजून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपला तांदूळ हा पूर्णपणे स्वच्छ करून घेणार. आता हा तांदूळ मी एका छान अशा गाळणीमध्ये गाळून घेणार आणि ते पाणी सगळं काढून घेणार आहे. आपला हा तांदूळ असा गाळणीमध्ये आपण चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून देणार. तोपर्यंत आपण भाताची पूर्ण तयारी करून घेऊया. आता पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅनमध्ये आपण साधारण दोन चमचे तूप घालणार. तूप थोडंसं मेल्ट झालं की आपण त्यामध्ये खडे मसाले टाकणार आहोत. ह्या खडे मसाल्याचा स्वाद गोडसर असतो कारण आपला भातही गोड आहे. त्यामध्ये दालचिनीचे दोन तुकडे, पाच सहा लवंगा आणि वेलची. वेलची अशी फोडून टाकायची म्हणजे त्याचा जो स्वाद असतो तो स्वाद त्यामध्ये चांगला उतरतो. थोडंसं काळजी घ्यायची कारण ह्याच्यामधली जी लवंग असते ती लवंग वरती फुटून यायची शक्यता असते, म्हणून थोडंसं आपला पॅन पूर्ण गरम झालेला. आता त्यामध्ये आपण जो भिजत ठेवलेला तांदूळ होता तो तांदूळ आपण यामध्ये चांगल्यापैकी परतून घेणार आहोत. हा परतून झाला तांदूळ की आपण त्यामध्ये टाकणार आहोत साधारण दोन चमचे हे साधारण दोन वाट्या पाणी, कारण याचं एक प्रमाण असं असतं की जेवढा आपण तांदूळ घेणार त्याच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं. दुप्पट पाणी टाकल्यामुळे काय होतं तर आपले जे भाताचे शीत असतात ते पूर्णपणे मोकळे होतात आणि आपला भा भात छान असा सुटसुटीत होतो. तर ही मी यामध्ये दोन वाट्या गरम पाणी, शक्यतो गरम पाणीच घालायचं, गार पाणी घालायचं नाही, कारण ह्या भातामध्ये आपल्याला गरम पाण्याचा उपयोग करायचा. गार पाणी घेतलं तर आपला भात थोडासा बिघडू शकतो, त्यामुळे आपण हे याच्यामध्ये दोन वाट्या, कारण याचं प्रमाणच असतं असं की जेवढा आपण तांदूळ घेणार आहोत त्याच्यात दुप्पट आपल्याला गरम पाणी घ्यायचं. हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि चांगले दणदणे त्याची वाफ येऊ द्यायची आहे. याच्यामधलं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला साधारण थोडंसं कमी होईपर्यंत आपल्याला हे भात शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाण्याचं प्रमाण आपलं बरोबर अगदी झालेलं आहे. तर थोडासा आपला भात थोडं पाणी कमी झालं की आपण थोडा गॅस कमी करायचा आहे. मध्ये आपण थोडासा लिंबाचा रसही टाकणार आहोत, कारण ह्या लिंबाच्या रसामुळे काय होतं तर भात आपला असा पांढरा शुभ्र होतो आणि प्रत्येक दाणा त्याचा मोकळा होतो. परत एकदा आपलं हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यातलं पाणी आटेपर्यंत आपण थोडंसं त्याला गॅसवर ठेवणार आहोत. बघू शकता आपलं हे भातामधलं जे पाणी आहे ते पाणी आटलं आहे आणि थोडंसं पाणी शिल्लक आहे. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक छान वाफ येऊ द्यायची. गॅस थोडासा कमी करायचा आहे. पाच मिनिटामध्ये छान एकदम दणकून वाफ येईल आणि भात आपला पूर्ण मोकळा झालेला असेल. ह्या भाताचं एक वैशिष्ट्य असतं की हा भात जेवढा मोकळा होईल तेवढा छान लागतो आणि मऊ आणि लुसलुशीत होतो. काही जण ह्यामध्ये आपण जसं पाण्यामध्ये थोडंसं तांदूळ भिजवून ठेवला होता तर त्याचप्रमाणे काही जण नारळाच्या दुधामध्ये हा तांदूळ भिजत ठेवतात, त्यामुळे त्याला जो एक स्वाद येतो तो एकदम सुंदर असतो. पण काही ठिकाणी तसं करतात, मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि त्या पद्धतीने पण तो तांदूळ भात चांगला होणार आहे. बघूया आपला भात पूर्णपणे तयार झाला आहे का नाही. तर बघा किती मोकळा मोकळा आणि छान तयार झाला आहे. तर आता हे आपण बाजूला काढून घेऊ आणि आपण भाताचं जे सारण आहे ते आपल्याला आता तयार करायचं आहे. तर मी इकडे तांदूळ बा वेगळ्या बाजूला ठेवला आहे आणि हा साधारण उघडाच ठेवायचा, झाकून ठेवायचा नाही. याच्यामधली वाफ आहे ती वाफ निघून जाते आणि छान भात तयार होतो. तर आता मी एक कढई ठेवली आहे, त्या कढईमध्ये आपण आता थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. साधारण एक चमचा तूप टाकलाय. ह्या तुपामध्ये आपण जे हे खवून ठेवलेलं होतं खोबरं, एक वाटी खोबरं, कारण जेवढा मी तांदूळ घेतला तेवढंच खोबरं घेतलं, ओलं खोबऱ्याचा किस, आणि तेवढ्याच वाटीने साधारण आपण हा एक वाटी गूळ घेतला आहे. तर तुम्हाला जर खूप गोड पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण टाकू शकता, नाहीतर थोडासा पाऊण वाटी जरी गूळ टाकला तरी आपला भात एकदम सुंदर होईल. तर हे आता आपल्याला छानपैकी हलवून घ्यायचं आहे.
आपलं गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण तयार होतं आहे. आता ह्या मिश्रणामध्येच आपण आपले ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी अशा पद्धतीने मी टाकलं आहे. तर तुम्हाला यापैकी जे आवडत असेल ते तुम्ही टाकलं तरीही चालेल, कारण नारळी भात म्हणलं की तो एकदम शाही झालाच पाहिजे असं माझं तरी मत आहे. त्यामुळे मला जेवढे ड्रायफ्रूट आवडतात तेवढे ड्रायफ्रूट मी यामध्ये टाकले आहेत. आता आपला हा हे जे तयार झालं आहे, आता ह्यामध्ये आपण काय करणार आहोत तर आपला जो भात आपण तयार करून ठेवला होता तो भात यामध्ये टाकून घेणार आहोत. पण त्यावेळेस आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपला गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि तेही हलक्या हाताने आपण सगळं मिक्स करून घेणार. आपला भात कुठेही मोडला नाही पाहिजे, तांदूळ तुटला नाही पाहिजे, याची काळजी आपण घ्यायची आहे. जोपर्यंत आपला हा तांदूळ भात व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होत नाही तर तोपर्यंत आपला आपला गॅस हा आहे तर आपण बंदच ठेवणार आहोत. आणि मी हलक्या हाताने हे सगळं हलवून घेते आहे, कारण आपल्याला हा या गुळाचा असतो हा पाक तयार करायचा नाही, कारण जर पाक आपला तयार झाला तर आपला जो भात आहे तो भात असा कडक होईल, मऊ लुसलुशीत होणार नाही. त्यामुळे आपण तेवढी त्याची काळजी घ्यायची. तर आता हा भात सगळा मिक्स झाला आहे. तर आता आपण गॅस पेटवणार आणि एकदम मंद आचेवर त्याला शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता आपल्या भाताचा रंग एकदम किती सुंदर दिसतो आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून मस्त एक छान वाफ येऊ देणार. तो आता आपली छान दणदणीत मस्त वाफ दोन दोन मिनिटाची देऊन झाली आहे. तर आपण बघूया आपला भात मस्त तयार झाला आहे. तर हा झाला आपला नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. तर चला गरम गरम आपण सर्व करूया. हा भात विशेष चिकट होत नाही, मोकळा होतो. तर आपण मस्तपैकी गरम गरम सर्व करूया. तर आपण गरम गरम हा नारळी भात सर्व करूया.
त्यातून आपण थोडेसे काजूचे तुकडे किंवा तुम्हाला आवडत असतील तर पिस्त्याचे काप किंवा चारोळी किंवा गुलाबाच्या पाकळ्या हे जरी टाकलं तरी आपला हा भात दिसायला एकदम छान दिसणार आणि बघितल्या बघितला खायची इच्छा होणार. तर नक्की हा तुम्ही नारळी भात करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला आवडला तर नक्कीच मला सांगा. चला तर बघूया मग आपला पूर्ण व्हिडिओ किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाण्यासाठी ह्या व्हिडिओची समाप्ती. तर मस्त असा हा narlipornima स्पेशल आपला नारळी भात तयार झाला आहे. सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे जर केला तर हा नारळी भात एकदम छान आणि सुटसुटीत होतो. तर तुम्ही करून बघा आणि मला सांगा कसा वाटला ते.